प्रश्न पहिला, ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक आणि पर्यावरणवादी सुंदरलाल बहुगुणा यांना कोणत्या वर्षी यशवंतराव चव्हाण स्मृती पुरस्कार प्रदान करण्यात आला? ए बारा मार्च एकोणीसशे नव्वद, बी बारा मार्च एकोणीसशे एक्क्याण्णव, सी बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव, डी बारा मार्च दोन हजार एक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी बारा मार्च दोन हजार एक. नेक्स्ट. कोणत्या वर्षी चेक प्रजासत्ताक हंगेरी व पोलंड नाटो मध्ये सामील झाले? ए बारा मार्च दोन हजार, बी बारा मार्च दोन हजार एक, सी बारा मार्च एकोणीसशे नव्याण्णव, डी बारा मार्च दोन हजार दोन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बारा मार्च एकोणीसशे नव्याण्णव. नेक्स्ट. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर चोवीस वर्षांनी ब्रिटिश सत्तेची सर्व जोखडे झुगारून देऊन मॉरिशस कोणत्या वर्षी प्रजासत्ताक बनले? ए बारा मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव, बी बारा मार्च एकोणीसशे ब्याण्णव, सी बारा मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, डी बारा मार्च एकोणीसशे सत्त्याण्णव. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बारा मार्च एकोणीसशे ब्याण्णव. नेक्स्ट. मॉरिशस इंग्लंडपासून कोणत्या साली स्वतंत्र झाला? ए बारा मार्च एकोणीसशे पासष्ट, बी बारा मार्च एकोणीसशे अडुसष्ट, सी बारा मार्च एकोणीसशे पंचावन्न, डी बारा मार्च एकोणीसशे एक्कावन्न. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बारा मार्च एकोणीसशे अडुसष्ट. नेक्स्ट. बारा मार्च एकोणीसशे तीसमध्ये महात्मा गांधी यांनी मिठाच्या सत्याग्रहासाठी किती मैलाच्या दांडी यात्रेला सुरुवात केली होती? ए एकशे वीस मैल, बी एकशे ऐंशी मैल, सी एकशे दहा मैल, डी दोनशे मैल. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी दोनशे मैल. नेक्स्ट. कृष्णाजी प्र खाडिलकरांच्या संगीत मान अपमानाचा पहिला प्रयोग कोणत्या साली झाला? ए बारा मार्च एकोणीसशे सोळा, बी बारा मार्च एकोणीसशे पंधरा, सी बारा मार्च एकोणीसशे अकरा, डी बारा मार्च एकोणीसशे सतरा.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बारा मार्च एकोणीसशे अकरा. नेक्स्ट. आज बारा मार्च यांचा जन्म झाला आहे. श्रेया घोषाल प्रसिद्ध पार्श्वगायिका राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार प्राप्त जन्म कोणत्या साली झाला? ए बारा मार्च एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, बी बारा मार्च एकोणीसशे पंच्याहत्तर, सी बारा मार्च एकोणीसशे ऐंशी, डी बारा मार्च एकोणीसशे चौऱ्याऐंशी. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी बारा मार्च एकोणीसशे चौऱ्याऐंशी. नेक्स्ट. बारा मार्च एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये हर्ब केलेहर साउथ वेस्ट एअरलाइन्सचे सहसंस्थापक झाले. नेक्स्ट. यशवंतराव चव्हाण हे स्वतंत्र भारताचे कितवे उपपंतप्रधान होते? ए तिसरे, बी दुसरे, सी पाचवे, डी चौथे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पाचवे. नेक्स्ट. गोव्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? A Bhausaheb Bandodkar, B Yashwant Bandodkar, C Mahesh Bandodkar, D Sachin Bandodkar. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भाऊसाहेब बांदोडकर. नेक्स्ट. बारा मार्च रशियाची राजधानी सेंट पीटर्सबर्ग येथून मॉस्को येथे कोणत्या साली हलवण्यात आली? ए एकोणीसशे पंधरा, बी एकोणीसशे सतरा, सी एकोणीसशे अठरा, डी एकोणीसशे सोळा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी एकोणीसशे अठरा. नेक्स्ट. चीन प्रजासत्ताकाचे पहिले अध्यक्ष कोण होते? A Vasco Sen, B Sun Yat Sen, C Robert Sen, D Kelleher Sen. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे option B Sun Yat Sen. Next. Australia देशाची राजधानी व्हिएन्ना येथे विश्वविद्यालयाची स्थापना कोणत्या साली करण्यात आली? ए तेराशे पासष्ट, बी तेराशे पंचावन्न, सी तेराशे पंचेचाळीस, डी तेराशे नव्याण्णव. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए तेराशे पासष्ट. नेक्स्ट. कोको कोला बाटलीमध्ये भरून कोणत्या साली विकण्यास चालू झाला? ए अठराशे पंचावन्न, बी अठराशे ऐंशी, सी अठराशे ब्याण्णव, डी अठराशे चौऱ्याण्णव.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अठराशे चौऱ्याण्णव. नेक्स्ट, ब्रिटन देशात लाईनवर चालणारी पहिली इलेक्ट्रॉनिक रेल्वे कोणत्या साली सुरू झाली? ए एकोणीसशे पाच, बी एकोणीसशे सहा, सी एकोणीसशे चार, डी एकोणीसशे आठ. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करा. धन्यवाद.